नवरात्री कथा दुसरा दिवस ब्रह्मचारिणी देवीची संपूर्ण कथा. ब्रह्मचारिणी देवी ही नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी पूजली जाणारी देवी आहे. तिचे रूप अत्यंत साधं आणि तपस्वी आहे, कारण ती संयम, साधना आणि तपश्चर्येचं प्रतीक आहे. ब्रह्मचारिणी देवीची पूजा केल्याने भक्तांना धैर्य, संयम आणि जीवनात साधनेचे महत्त्व कळतं. ब्रह्मचारिणी देवीचे संपूर्ण रूप अत्यंत तेजस्वी आणि शांतिपूर्ण आहे. तिच्या चेहऱ्यावर तपस्येचे तेज झळकतं. तिचं शरीर चैतन्यमय असून तपस्वी आणि संयमशीलतेचा प्रतीक आहे. देवीचे दोन हात आहेत, ज्यात ती दोन प्रमुख वस्त्र धारण करते. देवीच्या उजव्या हातात अक्षमाला म्हणजे जपमाळ आहे. ही जपमाळ साधकांना अखंड ध्यान धरण्याचा प्रत्येक दाखवते. साधकांसाठी ही माळ ध्यानाच्या आणि साधनेच्या महत्त्वाचे प्रतीक आहे. देवीच्या डाव्या हातात कमांडलू जलपात्र आहे. कमांडलू हे तपस्वी जीवनाचं प्रतीक आहे, कारण तपस्वी साधकांच्या जीवनात जलम म्हणजेच पाण्याचा विशेष महत्त्व आहे. साधक ध्यानात असताना केवळ थोडं पाणी घेऊन तपश्चर्या करतात, ते जल या कमांडलूमध्ये असतं. ब्रह्मचारिणी देवी साधी आणि पवित्र वेशभूषा धारण करते. ती तपस्वी असल्यामुळं तिचं वस्त्र अत्यंत साधं आणि सौम्य असतं. तिच्या वेशभूषेतून तिच्या संयमाने आणि तपस्वी स्वरूपाचा अनुभव येतो. तिचं वस्त्र पांढरं किंवा भगव्या रंगाचं असू शकतं, जे शुद्धतेचं आणि साधनेचं प्रतीक आहे. देवीच्या चेहऱ्यावर शांतता आणि तपस्येचं तेज झळकतं. ती नेहमी ध्यानाच्या स्थितीत असते. तिच्या चेहऱ्यावर भक्तांना शांती आणि एकाग्रतेचा अनुभव येतो. तिचा मुख अत्यंत सौम्य आणि प्रसन्न असतं, ज्यामुळे भक्तांना मानसिक शांती प्राप्ती होते. देवीची मूर्ती सामान्यतः ध्यानमग्न अवस्थेत दिसते. ती तपस्वी असल्यामुळे सतत ध्यानात गुंतलेली असते. तिचं तप आणि संयम या तिच्या मूर्तीतून स्पष्टपणे दिसतं. ब्रह्मचारिणी देवीचा संपूर्ण वावर अत्यंत साधा आणि शुद्ध आहे. तिचं तपस्वी जीवन साधकांसाठी आदर्श मानलं जातं, कारण तिने कठोर तप करून शिवलीला पती म्हणून प्राप्त केलं होतं. देवी ब्रह्मचारिणी संयम, शांतिधारी आणि साधनेचं प्रतीक आहे. तिच्या पूजेमुळे भक्तांना शांती आणि ज्ञान, जीवनातील प्रत्येक कठीण प्रसंगात धैर्य प्राप्त होतं. ती आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्या प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे, कारण तिच्या साधनेमुळेच तिला महादेव मिळाले होते. पूर्वजन्मात हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतला. त्यावेळी नारद मुनीने तिला भगवान शंकर पती म्हणून मिळावा यासाठी कठोर तपश्चर्या करायला सांगितली होती. या तपस्येमुळे या देवीला तपश्चरणी किंवा ब्रह्मचारिणी असे म्हणतात. 1000 वर्षापर्यंत तिने फळे खाऊन तपश्चर्या केली. उपवास काळातील ऊन आणि पावसाचा भयानक त्रास सहन करावा लागला. या तपश्चर्येनंतर 3000 वर्षापर्यंत केवळ जमिनीवर यानंतर सुकलेले बेलपत्र खाऊन तिने दिवस काढले. काही काळानंतर सुकलेले बेलपत्र देखील यायचं सोडून दिलं.
सोडून दिल्यामुळे तिला अपर्णा हे नाव पडले. अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केल्यामुळे तिचे शरीर न झालेले होते. तिची ही अवस्था पाहून तिची आई मेना खूप दुःखी झाली होती. तिने तिला या कठीण तपस्येपासून मुक्त करण्यासाठी उमा नको ग नको अशी हाक दिली. तेव्हापासून देवी ब्रह्मचारिणी पूर्वजन्माचे उमा येईल एक नाव पडले. तपस्या पाहून त्रिलोकात हाहाकार उडाला. सर्व देवी देवता तिच्या तपस्येची प्रशंसा करू लागले. शेवटी ब्रह्मदेवाने तिला आकाशवाणीद्वारे संबोधित करून सांगितले की हे देवी, आजपर्यंत इतकी कठोर तपश्चर्या कोणीही केली नाही. तुझ्या तपश्चर्याची सगळीकडे प्रशंसा होत आहे. तुझी मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होईल. भगवान शंकर तुला पती रूपात प्राप्त होतील. तू तपस्या सोडून लवकरच घरी जा. लवकर तुझे पती तुला ध्यानात येतील. ब्रह्मचारिणी भक्तांना अनंत फळे देणारी आहे. तिची उपासना केल्याने मनुष्याच्या वैराग्य आणि संयमात वाढ होईल. देवीच्या कृपेने मानवाला सर्वत्र विजय आणि सिद्धी प्राप्त होते. तर अशी आहे ही ब्रह्मचारिणीची कथा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन कथेसोबत आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.